जालन्यातल्या राजूर येथील तुपेवाडीजवळ प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी टॅक्सी विहिरीत कोसळून सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात टॅक्सी थेट विहिरीत कोसळली आणि त्यात सात जणांचा मृत्यू झालाय. काळी पिवळी जीपमध्ये बारा प्रवासी होते. पंढरपूर येथून पंढरपूरचे पांडुरंगाचं दर्शन घेऊन हे भाविक जालन्याहून एका टॅक्सीने राजूर गावाकडे निघाले होते. त्या दरम्यान जालन्यातल्या तुपेवाडी फाट्याजवळ दुचाकी आणि काळी पिवळीचा अपघात घडला, ज्यात दुचाकी चालकाला वाचवण्याच्या प्रयत्नात काळी पिवळी जीप विहिरीत कोसळली. या घटनेत सात जणांचा मृत्यू झाला असून तीन जणांचा जीव वाचला आहे. या तीन जणांवर जालन्यात उपचार चालू आहेत. या घटनेनंतर पोलीस प्रशासन आणि अग्निशामक दलाकडून शोधकार्य सुरू करण्यात आलं आहे. दरम्यान या घटनेची राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांनाही विचारणा केली असून घटनेची चौकशी केल्यानंतर अपघात कसा झाला हे कळेल, अशी माहिती जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली आहे. दरम्यान या घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे जालना जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जाते आहे. जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधिकारी अजय कुमार बन्सल, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले आहेत. मृतांची नावं प्रल्हाद महाजन राहणार चनेगाव, ताराबाई मालुसरे राहणार तपोवन, नंदा तायडे राहणार चनेगाव, प्रल्हाद बिटले राहणार चनेगाव, नारायण किसन निहाळ राहणार चनेगाव, चंद्रभागा फुगे राहणार चनेगाव. मृत झालेल्या व्यक्तींची अशी नावं आहेत. तर मयत झालेल्या एकाची ओळख अद्यापही पटलेली नाही.